नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल अगदी टम्म फुगणारी, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. ज्या ताई पुरणपोळी बनवायला नवीन शिकत असेल यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या पद्धतीने अगदी तुम्हाला परफेक्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायला येईल. पुरणपोळी बनवत असताना मी जी कणिक भिजवलेली आहे ही कणिक फक्त गव्हाच्या पिठाची आहे, यामध्ये अजिबात मैदा वापरलेला नाही. आणि पुरण बनवत असतानाही पुरणामध्ये फक्त गुळाचा वापर केलेला आहे, साखरेचा वापर अजिबात केलेला नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुरण बनवण्यासाठी इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी कुकरमध्ये तीन वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करून आता कुकर आपण गॅसवरती ठेवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आहे ती सुरुवातीला फुल ठेवून एक शिट्टी घेणार आहे आणि एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून दोन शिट्ट्या घेणार आहे आणि गॅस बंद करून कुकर थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरनुसार इथं शिट्ट्या घेऊ शकता. बघा, इथं कुकर थंड झालेला आहे, मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं अगदी मस्त मऊ अशी आपली डाळ शिजलेली आहे. डाळ मऊ अशी शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. डाळ जर व्यवस्थित शिजली नाही तर पुरण असं वातड होतं. आता इथे एका पातेल्यावरती मी पुरणाची चाळणी ठेवली, त्यामध्ये शिजलेली सगळी डाळ काढून घेतली आणि खाली भांड्यामध्ये पाणी नितळत ठेवलेलं आहे. डाळीतलं सगळं पाणी निथळण्यासाठी इथं चमच्याने असे होल करायचं, म्हणजे डाळीतलं पाणी जे आहे खालच्या पातेल्यामध्ये व्यवस्थित निथळलं जातं. आता पाच मिनिट मी असंच डाळीतलं सगळं पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि जे पाणी डाळीतलं निघलेलं आहे त्याची कटाची आमटी बनवणार आहे. गॅसवरती कढईमध्ये पाणी निथळलेली सगळी डाळ घालून घेतली आणि ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतला आणि डाळीमध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता व्यवस्थित हलवून आपल्याला पुरण परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने गोडाच्या पदार्थाला अगदी छान अशी टेस्ट येते. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आपल्याला पुरण अगदी छान मस्त परतून घ्यायचं आहे. बघा, गुळाचं पाणी डाळीला सुटलेलं आहे. आता हे सुटलेलं पाणी आटेपर्यंत आपण सतत हलवून हे सगळं पाणी आटवून घेणार आहे. डाळीतलं पाणी आटलेलं आहे. आता आपलं पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. असं पुरण तयार झालं का हे ओळखण्यासाठी उलताना उभं करायचं आणि व्यवस्थित उलतान उभं राहिलं की समजायचं पुरण आपलं तयार झालेलं आहे. जास्त कोरडंही पुरण आपल्याला तयार करायचं नाही. तर यामध्ये मी अर्धा चमचा जायफळ पावडर आणि अर्धा चमचा विलायचीची पावडर घातली आणि ती दोन्ही घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुरण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेतली मी. पातेल्यावरती पुरणाची चाळणी ठेवली आणि त्यामध्ये गरम गरमच पुरण ते आहे ते घालून घ्यायचं आणि गरम असतानाच आपल्याला इथं पुरण जे आहे ते या पद्धतीने असं वाटून घ्यायचं आहे. गरम पुरण आहे ते पटकन वाटलं जातं आणि पुरण जे आहे थोडंसं थंड झाल्यानंतर वाटायला घेतलं तर पटकन असं वाटत नाही आणि पुरण वाटायलाही वेळ लागतो. यासाठी पुरण जे आहे ते गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं अगदी व्यवस्थित पुरण वाटून तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत पेढ्यासारखं इथं पुरण आपलं तयार झालेलं आहे. तयार झालेलं पुरण इथं मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता पो पोळीसाठी लागणारी कणिक भिजवूया. कणिक भिजवण्यासाठी इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ते भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. लागेल तसं पाणी घालून आपण अगदी घट्ट कणिक इथं भिजवून घेणार आहे. पोळी बनवत असताना पीठ आहे ते चाळूनच घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये जर अर्धवट राहिलेले गहू असतील तर पोळी बनवताना ते मध्ये येतात. यासाठी आपल्याला पोळी पुरणपोळी बनवत असताना पीठ नेहमी चाळून घ्यायचं आहे. आणि बघा इथं या पद्धतीने मी घट्ट अशी कणिक भिजवून घेतली. कणिक भिजवून तयार झालेली आहे. आता बोटाने आपल्याला कणकेला असे होल पाडून घ्यायचे आहेत. होल पाडून झालेले आहेत. एका पातेल्यामध्ये मी आता पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये भिजवलेली कणिक ठेवायची आहे. कणिक आहे ते आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर वीस मिनिट कणिक पाण्यामध्ये भिजवलं तरीही चालेल. अर्धा तास झालेला आहे. आता आपण पातेल्यावरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता मस्त कणिक आपली इथं भिजलेली आहे. तर कणिक पाण्यातले सावकाश अशी काढून घ्यायची आहे. अगदी मऊ भिजल्यामुळे थोडीशी हातातून घसरत आहे. तर यातलं सगळं पाणी व्यवस्थित निथळून आपल्याला कणिक घ्यायची आहे. आता कणिक मी एका भांड्यामध्ये ठेवून घेतली. तर आपल्याला ही भिजवलेली कणिक जी आहे ती हाताने व्यवस्थित मळून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी इथं कणिक जी आहे ती व्यवस्थित मळून घेत आहे. साधारण दोन ते तीन मिनिट इथं मी कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आता यावरती एक चमचा तेल घालून घेत आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर आपण कणिक मळून घेणार आहे. पूर्वी आहे ते आपली आजी वगैरे ते पाट्यावरती कणिक टेचून घ्यायच्या, पण जरी आता तुमच्याकडे पाट्यावरती टेचायची सोय नसेल तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित कणिक भिजवून घेतली तरीही चालेल. कणिक जेवढी मऊ होईल तेवढ्या पुरणपोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. पुन्हा मी कणिक भिजवून भिजवत असताना हातावरती एक चमचा तेल घेतलं आणि कणकेला लावून अगदी छान मऊ अशी कणिक इथं बघा आपली भिजवून तयार झालेली आहे. भिजलेली कणिक इथं मी बाउलमध्ये काढून घेतली आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. चला आता आपण पुरणपोळी लाटायला सुरुवात करूया.
तयार आणि इथे मी पोळ्या लाटण्यासाठी एका प्लेटमध्ये आहे ते सुक्कं पीठ घेतलेलं आहे. तयार पिठातला इथं मी लिंबापेक्षा थोडासा मोठा उंडा घेतला आणि पुरणाचेही उंडे इथं तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे पोळी लाटताना सारखं पुरणामध्ये हात घालून पोळीला पुरण वरून लागत नाही. पिठाचा उंडा सुक्या पिठामध्ये डीप करून आपल्याला फक्त काठाकडच्या साईडला असं लाटून घ्यायचा आहे आणि मध्यभागी आहे तो जाडसर ठेवायचा आहे. लाटलेल्या उंड्यावरती पुरण घालून घेतलं आणि या पद्धतीने अगदी व्यवस्थित पुरण भरून वरच्या साईडनं आपल्याला हा उंडा बंद करून घ्यायचा. राहिलेली कणिक साईडल्या बाजूला मी फोल्ड केली, हातावरती असं गोल फिरवून घेतलं म्हणजे पुरण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. सुक्या पिठामध्ये उंडा मीठ पुन्हा डीप करून घेतला. आता हे पोळी आपण लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता पुरण आणि कणिक जी आहे ती अगदी मस्त झाल्यामुळे पोळी आपली अगदी व्यवस्थित लाटली जात आहे. काठाकडच्या साईडला अगदी व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं पोळी लाटून तयार झालेली आहे. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला होता. गरम तव्यावरती लाटलेली पोळी घालून घ्यायची आणि खालच्या साईडनं थोडीशी पोळी भाजली की लगेच पलटी करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडला तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेतलं की दुसऱ्याही साईडनं पोळी पलटी करून घ्यायची आणि त्याही बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेली इथं पुरणपोळी आपली तयार होत आहे आणि दोन्हीही साईडने मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजल्यानंतर मी पोळी जी आहे ती फोल्ड करून घेतली आणि काटाकडेही फोल्ड करून व्यवस्थित पुरणपोळी भाजून घेतली. तयार पुरणपोळी इथं मी चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. पोळ्या भाजल्यानंतर टोपल्यामध्ये किंवा चाळणीमध्ये अशा ठेवून घ्यायच्या आणि थोड्याशा थंड झाल्यानंतर आपल्याला डब्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. गरम पोळी डब्यामध्ये ठेवली तर पोळीला आहे ते पाणी सुटलं जातं, यासाठी मी चाळणीमध्ये पोळ्या काढून घेत आहे. बघा अशाच पद्धतीने दुसरी पोळी लाटूनही मी तीही भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म पुरणपोळ्या फुगत आहेत आणि जरी आपण पोळी भाजण्यासाठी पलटी केली तरीही पुरणपोळी अगदी मस्त फुगलेली आहे. यावरून तुमच्या लक्षात येतच असेल की पुरणपोळ्या आपल्या अगदी मस्त होत आहेत. अशाच पद्धतीने इथं मी थोड्या पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक पोळी दाखवते. अगदी हातामध्ये घडी केली तर मऊ अशी अगदी घडी तयार होत आहे. पोळीचे तुम्ही पाहू शकता इथं पोळीच्या अगदी काठापर्यंत पुरण आलेलं आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. Thank you.